नमस्कार, आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदित जावो. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणतीही पूजा असो किंवा कोणत्याही समारंभाचे समारंभ असो किंवा शुभ कार्य असो, सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे. तर आता तीन ऑक्टोबर रोजी नवरात्र येणार आहे. तर नवरात्रीत महत्त्वाचं म्हणजे अखंड दिवा. तर आज आपण अखंड दिवा कसा लावावा, हा दिवा तेलाचा लावावा की तुपाचा लावावा, त्यासोबतच वात केवढी असावी आणि दिवा विझला तर काय करावं, तसेच दिवा लावताना मंत्र कोणता म्हणावा, अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
यंदा तीन ऑक्टोबरपासून सुरू होणारी शारदीय नवरात्री अकरा ऑक्टोबरला संपणार असून बारा ऑक्टोबरला दसरा साजरा होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी दुर्गा मूर्तीचं विसर्जन केले जाणार आहे.
आहे.
नवरात्रीमध्ये नऊ दिवस सतत चोवीस तास देवीसमोर दिवा लावला जातो.
नवरात्रात अखंड दिवा का तेवतात? तर आपल्या हिंदू धर्मात नवरात्राला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून दोन वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी करतात. नवरात्राच्या नऊ दिवसात आपण घरात घट स्थापना करतो आणि अखंड दिवा लावतो. नवरात्रीत नऊ दिवस दिवा ठेव तेवत ठेवणे यालाच अखंड दिवा असे म्हणतात. नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्धी होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा आणि त्याचे नियमांचे रक्षण करावे. सगळ्यात पहिलं म्हणजे नवरात्रात अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत ज्यांना आपल्याला पाळावे लागतात, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकतात. सहसा लोक पितळाचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवतात. जर आपल्याकडे पितळाचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकतो. मातीचा दिवा अखंड दिवा दिवा म्हणून तेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कापडाने पुसून वाळवून घ्या, तेव्हाच तो मातीचा दिवा वापरायला घ्या. त्यासोबतच तुम्ही चांदीचा, लोखंडाचा कोणताही दिवा वापरायला घेऊ शकतात. तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो तुम्ही दिवा घेऊ शकता. पण दिवा घेताना हे लक्षात ठेवा की तो दिवा हा मोठा हवा, आकाराने मोठा हवा, जेणेकरून त्यामध्ये खूप सारे तेल बसेल आणि आपल्याला पुन्हा पुन्हा तेल टाकायची गरज पडणार नाही. कारण आपल्याला दिव्याला नऊ दिवस अखंड तेवत ठेवायचा असतो, त्यामुळे आकाराने मोठा असाच दिवा घ्या. अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलवापासून बनवलेली असते, तर आपल्या कापसापासून सुद्धा आपण ही वात बनवू शकतो. सव्वा हाताच्या मापाचा हा रक्षासूत्र असतो.
पूजेला वापरल्या जाणाऱ्या कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात.
तसेच सव्वा हात असलेली लांब दोन वाती कराव्यात व त्या दोन वाती एकत्र करून त्यांची एक वात करावी आणि ती दिव्यामध्ये घालावी. अशा प्रकारे आपल्याला दिव्यामध्ये वात वापरायची आहे. तसेच
तसेच दिव्याची वात ही उत्तर किंवा पूर्व दिशेला असावी आणि जर तुमच्याकडे गोलाकार दिवा असेल तर त्याची वात ही डायरेक्ट थेट वर जाते, ती सुद्धा खूप शुभ असते. त्यामुळे दक्षिण दिशेला वात करू नये. म्हणजे दिव्याचं तोंड हे पूजेच्या वेळी किंवा असंही नऊ दिवस तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. अखंड दिवा तुपाचा लावावा का तेलाचा? तर अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकतात किंवा मोहरीचं तेल शुद्ध असल्यास तेही वापरू शकतो. आपण दिव्याला तेल किंवा तूप जरी वापरलं असलं तरी ते वेगळं काढून ठेवायचं आहे. स्वयंपाकाचं वापरायचं नाही. ते एखाद्या बाटलीमध्ये किंवा एखाद्या भांड्यात काढून ते देवाच्या जवळच ठेवायचं आणि तेच तेल आपल्याला नऊ दिवस वापरायचं आहे. तसेच हा दिवा आपल्याला नऊ दिवस तसाच तेवत ठेवायचा आहे, म्हणजे दसऱ्यापर्यंत विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच मध्ये मध्ये दिव्याची काजळीसुद्धा आपल्याला काढायची आहे. अखंड दिवा हा देवीच्या उजव्या बाजूस ठेवावा, पण जर दिवा तेलाचा असेल तर तो डाव्या बाजूस ठेवावा. दिव्याला वारा लागू नये म्हणून त्यावर काचेचं झाकण ठेवावे. तसेच दिव्याला फुंकर मारून विझवू नये. आणि जर दिवा चुकून शांत झाला तर घाबरायचं काहीही कारण नाही. देवीला क्षमा मागावी आणि परत दिवा प्रज्वलित करावा. दिव्याला विझलं असं कधीही म्हणू नये, दिवा शांत झाला असं म्हणावं. तसेच नऊ दिवस झाल्यानंतर सुद्धा दिव्याला विझवू नये. दसरा झाल्यानंतर किंवा नऊ दिवस झाल्यानंतर त्या दिव्याला आपोआप शांत होऊ द्यायचं आहे, म्हणजे त्याचं त्याचं विझू द्यायचं आहे, स्वतः विझवायचं नाही. तसेच जर दिवा वाऱ्याने किंवा काजळी काढताना जर शांत झाला तर घाबरून जायचं नाही, तुम्ही दिव्याला परत प्रज्वलित करू शकतात. एखादा छोटा दिवा घेऊन तो प्रज्वलित करून तो आपल्याला त्या दिव्याने हा दिवा आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे.
तसेच मधून मधून आपल्याला वातीला जी काजळी आलेली आहे ती सुद्धा काढायची आहे. तर ती तुम्ही आपले जे इयरबड्स असतात म्हणजे कान कान साफ करायचं जे कापसाचं असतं त्याच्याने सुद्धा तुम्ही अलगद काढू शकतात किंवा आपलं कान कोरणं असतं त्याच्यात जो चिमटा मिळतो त्याच्याने सुद्धा तुम्ही अल अलगदपणे काढू शकतात.
तसेच बाजारामध्ये आता काजळी काढायचा चिमटासुद्धा मिळतो, तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकतात. तसेच घटस्थापनेच्या वेळेस तुम्ही जर घरी अखंड दिवा लावलेला असेल किंवा घट बसवले असतील तर आपल्याला दाराला कुलूप लावून कुठेही जायचं नाहीये.
जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही घरात एखाद्या व्यक्तीला ठेवा किंवा जर तुम्ही सकाळी जात असणार आणि संध्याकाळी येत असणार तर चालेल. सकाळी जाताना तुम्ही दिव्याची काजळी काढून जा आणि त्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा टाकून जा, म्हणजे दिवा विझणार नाही.
अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा आणि त्यावर नंतर एक लाल वस्त्र अंथरावं. लाल वस्त्र अंथरल्यानंतर त्यावर तांदूळ ठेवा किंवा तुम्ही तांदूळाने स्वस्तिकसुद्धा काढू शकतात किंवा तांदूळाने अष्टदलसुद्धा काढू शकतात, म्हणजे अष्टदल कमळसुद्धा तुम्ही काढू शकतात. जर तुम्हाला अष्टदल कमळ येत नसेल तर तुम्ही नुसते तांदूळ ठेवले आणि त्यावर दिवा ठेवला तरी चालेल. अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदूळांनी देखील काढू शकतो. अष्टदल काढल्यानंतर आपल्याला त्या अष्टदलाची पूजा करायची आहे. त्याला हळद कुंकू व्हायचे आहेत आणि आणि पुढील मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला यावर आता दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर दिव्याची सुद्धा हळद कुंकू अक्षदा वाहून आपल्याला पूजा करायची आहे.
जर तुम्ही घट बसवलेले नसतील, नुसता अखंड दिवा लावायचा असेल तरी तो अशा पद्धतीनेच लावायचा आहे. उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये फूल ठेवायचं आहे आणि सूर्यदेवाला स्मरून माझ्याकडून माझ्या घरात धनधान्य समृद्धी असावी, तसेच माझ्या घराचे कल्याण व्हावे म्हणून मी नवदुर्गेचे आजपासून जप तप करणार आहे असं म्हणायचं आहे. तसेच त्यानंतर हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकरांची सुद्धा आपल्याला पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. आणि त्यानंतर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि वर दिलेला मंत्र हा दिवा प्रज्वलित करायच्या वेळेस आपल्याला म्हणायचा आहे. आणि जर हा येत नसेल तर तुम्ही शुभम करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा हे सुद्धा म्हणू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही घट बसवणार असणार तरी अशाच पद्धतीने करायचा आणि घट जर बसवले नसतील, फक्त दिवा लावलेला असेल तरी तो अशाच पद्धतीने आपल्याला लावायचा आहे. तसेच तुम्ही दिव्याखाली प्लेट सुद्धा ठेवू शकतात, म्हणजे प्लेट ठेवल्यावर जर दिव्यामध्ये तेल टाकताना जर खाली पडलं तर ते प्लेटमध्येच पडेल आणि आजूबाजूची जागा खराब होणार नाही, म्हणून तुम्ही प्लेटसुद्धा ठेवू शकतात. दिवा हा प्रज्वलित केल्यानंतर तो जसा जळत जातो तशी आपल्या घरातील नकारात्मकता संपते.
नवरात्रीत नऊ दिवस जी कोणती तुम्ही देवीची सेवा करणार आहात ती अखंड दिव्यासमोर बसूनच करावी. यामुळे तुम्हाला नक्कीच देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल.
अशा प्रकारे आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. तर आपण आता अखंड दिवा लावण्याचे शुभ नियम पाहूया. नवरात्रात अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेला ठेवल्याने दुःख वाढतं. दिव्याची वात दिव्याची वात उत्तर दिशेला ठेवल्याने धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्याने तोटा होतो. म्हणून आपल्याला दिव्याची वात ही उत्तर आणि पूर्व दिशेलाच ठेवायची आहे. तसेच नवरात्रात मातीचा अखंड दिवा लावल्याने आर्थिक भरभराट होते आणि आपली सर्व दिशांमध्ये कीर्ती वाढते. तसेच नवरात्रात दिवा लावल्याने घरात आणि कुटुंबात सुख, शांती आणि पितृशांती मिळते. नवरात्रात तुपाचा किंवा मोहरीचा तेलाचा अखंड दिवा लावल्याने सर्व शुभ कार्य सिद्धी होतात. नवरात्रात विद्यार्थ्यांना यश प्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावावा. तसेच अखंड दिव्याला हात लावण्यापूर्वी आधी हात पाय स्वच्छ धुवून मगच दिव्याला स्पर्श करायचा आहे, कारण देवीला स्वच्छता प्रिय असते. त्यामुळे आपल्याला नवरात्रीत जेवढी स्वच्छता ठेवता येईल तेवढी स्वच्छता ठेवायची आहे. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये वागण्या आणि बोलण्यामध्ये नम्रता, उदारता हवी. नेहमी उत्साहाचं घरामध्ये वातावरण असायला हवं. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने काम, क्रोध, मोह यापासून दूर राहायला हवं. मनावर नियंत्रण ठेवावे. अपशब्द वापरू नये. कोणाचंही मन दुखावलं जाईल असे वागू नये. उपवासाच्या दिवसात रागावर नियंत्रण ठेवावे. तसेच सर्व तामसिक भावनांचा त्याग करावा. तसेच नवरात्रीच्या जेवणात नॉनव्हेज, कांदा, लसूण यांचं सेवन करू नये. अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीत अखंड दिवा लावायचा आहे आणि त्याची काळजी घ्यायची आहे. तो नऊ दिवस सतत तेवत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.